आता दीपक ताव जगताप आपला निंबूचा आलेला होता, त्यांनी बघा स्ट्रॉबेरी त्या ठिकाणी केलेली आहे. ती स्ट्रॉबेरी आता पहिलीच तोड त्याची झाली आणि त्यांनी इतकी चांगली स्ट्रॉबेरी ही निंबूच्या रानामध्ये तयार केलेली आहे. ही स्ट्रॉबेरी तुम्हाला ती पहिल्यांदा त्याला बघायला मिळायची कुठं, महाबळेश्वरला. आता माझ्या शेतकऱ्याच्या अंगामध्ये एवढा काही कुशलता आहे, एवढे कष्ट घेण्याची तयारी आहे की त्याच्या रानामध्ये देखील तो अशा प्रकारची स्ट्रॉबेरी करू शकतो. दीपकनी साधारण वीस गुंठ्यात स्ट्रॉबेरी केलेली आहे. तीनशे रुपये किलो आता स्ट्रॉबेरीचा दर आहे. आता त्याची ही सुरुवात आहे. त्यांनी आता अंजीर सात एकर केलेलं आहे. साधारण शंभर रुपये किलोनी त्याचं हे अंजीर चाललेलं आहे. त्याच्या मुलीचं नाव त्रिशिका हे त्यानं दिलेलं आहे. बेंगलोर आणि ह्या सगळ्या भागामध्ये हे अंजीर जातं. सात एकरामध्ये तो खर्च वजा जाता सात लाख रुपये दयानंद लोंढे तो काढतो. कळलं का? तुझ्या जमिनीत तू किती काढतो त्याचाही विचार कर. आणि नाही, हे शिकण्यासारखं आहे बाबा. त्याला जमतं दीपकला, तर आपल्याला काय जमत नाही? आणि म्हणून आपण हे केलं पाहिजे. मी दत्तामामानी किंवा इथं कुणी किती चांगल्या गोष्टी करायचं ठरवलं तर तुम्ही पण काही प्रयत्न केला पाहिजे. तो प्रयत्न करण्याकरता आम्ही तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर देऊ, तो तयार करण्याच्या करता ही मशिनरी वगैरे बँकेची मदत घेऊन त्या बाबतीमध्ये देऊ, पण तुमची कष्ट करायची तयारी पाहिजे. नाहीतर तुम्ही चकाटे पेटत जाणार तिकडे पुण्याला आणि इकडे तिकडे त्या बारामतीला, आणि चला जेवायला आणि चला खायला आणि चला प्यायला. आणि ह्याचं काय झालं ना, आज ajitpawar असं काय बोलला सर, कुणाला डोळ्यासमोर ठेवून बोलला सर? अरे ती ajitpawar आणि ती बघून गेली, काय तुला घेणे देणे? तुझ्या रानातलं गाजर गवत निघत शहाणे, ती पहिलं काय खुरपायला तुला वेळ नाही, तिथं बसायला वेळ नाही, काय चाललंय? तुझ्या ऊसा ऊसाचं बेणं दाबलंय, त्याला फुटवे नाही आले आणि तू कुठं चाललाय? एक शिवडीच तुझा ऊस चाललाय. हे पहिलं बघा रे बाबा, हे बघायची गरज आहे, काळाची गरज आहे. आप्पासाहेब विजयराव, कळलं का? ह्या संदर्भामध्ये आणि हे आपल्याच इथं करतोय, ह्याच्यात काही आता त्याला जी काही मदत लागेल तुम्ही दत्तामामा आम्ही सगळेजण करणार. त्यामध्ये अजून आम्हाला हे फायद्याचं होतं. धोरण ज्या वेळेस त्याच्या